तर लय मोठा किस्सा झालाय. नकटीच्या लग्नात सतरा विघ्न मानल्यासारखं आमचं काम झालंय. सगळी तयारी झाली आमची, आम्ही स्टेशनला पण आलोय. हे बघा, हे मावशा, हे मामाजी, दादा, पलीकडे आपला सुनील दादा, त्यांना पण तुम्ही बघितलंय पहिले.
हे दाखव ना मामाला.
तर सगळेजण आम्ही आलो इथं आणि झालंय काय, ट्रेन लेट, चार तासानं ट्रेन लेट आहे. तर आमचा आता पुढचं नियोजन दादा बदलणार काय नियोजन पुढचा?
नाही नियोजन बदलणार, नाही बदलणार, बरोबर जाईल.
मग कसं होणार? मग पाच तास लेट म्हणजे तिथं पाच किती एवढा?
कव्हर करेल गाडी, कव्हर करेल तिथं. एका दोन मिनिटात लेट जाऊ,
तिकडे दोन अडीच तास लेट जाईल, दहा वाजता पोहोचेल.
कव्हर होईल.
म्हणजे दादा म्हणतात की रेणुगुंटावरती म्हणजे टायमिंग कव्हर होईल. आता ते पुढचं काय पुढचं काय आपल्याला पण माहीत नाही. ते पण त्यांचा टायमिंग पाच पाच मिनिटात वेगळा होतोय. आता पहिलं दाखवलेलं किती, पाच वाजून सव्वीस मिनिटं, म्हणजे पहिला तो टाइम तर वेगळाच होता दीड वाजताचा, म्हणजे मेन प्रॉपर टायमिंग दीड वाजताचा, तो कॅन्सल झाला. मग पुन्हा म्हणलं पाच सव्वीस, आता म्हणतात पाच चाळीस. आणि आम्ही इथं आल्यानंतर समजलं, नाहीतर आम्ही आलोच नसतो, तिथंच घरी थांबलो असतो. यांनी गावाकडनं आले इकडं सगळे, आम्ही आलोय. अजून सहा अजून सहा जण आहेत, मोजलं मी किती आले, म्हणलं इथे किती आले. ते पेट्रोल टाकाय गेले, पेट्रोल म्हणजे जेवायला हो, तुम्हाला दुसरंच वाटत, ते पण येतील. लय वैतागणार आता आम्ही इथंच बसू. तर मला अर्धा ताईंच्या कमेंट आलेल्या, कोणत्या काय खोपोली काय काय नाव सांगत होते, मला काय एवढं माहित नाही, पण खापोली का खो आहे का अजून जे काही कोणी इथल्या लय ताईनं मला म्हणलेलं की दादा भेटायला ये. मी काय येत नाही, पण तुम्हीच या स्टेशनवरती जर, कारण वेळ पण आहे बरं का इथं, म्हणजे लेट आहे ना, आम्ही परत नाही जाणार घरी. एवढा बॅग इन तेन उचलून कोण नेणार आहे परत अजून त्या बॅग, आणि ते अजून जायचं आणि परत यायचं, ते आता आम्ही वैतागून जाणार. त्यापेक्षा हे आपले किरण दादा आहेत ना, त्यांचा मामा आहे, मामा आहेत, माहित आहे ना प्रियंका दिदी तुम्हाला, हा तर त्यांचे मामा आहेत. आपण पण मामाच म्हणायचं, बरोबर की नाही? मग खरंच सांगतोय मी, सिरियसली बोलतोय. इथले जे आहेत ना त्या ताई म्हणत होत्या की दादा भेटायला ये, तर मला काही येणं नाही होणार कारण मला माहिती नाही आहे. तर मी कल्याण स्टेशनला आहे, तुम्ही येऊ शकता. खिळ्यावरती पायच पडला माझा, घुसला खेळा. कुठं जायचंय, कुठं जायचंय?
जाऊन येतो आता तिकडे जरा मार्केटला.
फिरून येत आहे.
फिरून येता फिरून येता
जरा खरेदी करायची करतो.
ना आम्ही बसतो इथे, तुम्हाला जायचं असं यांच्यावर जा.
नाही येणार त्यांनी, तुम्ही जाऊ. त्यांनी आता शॉपिंग करायला चालल्यात, पण तो नियोजन पुढचा होता ना.
शॉपिंगला जाऊन येतो आम्ही. आता इलाज नाही, लेट झाले गाडी.
मामाजी तुम्हाला पण जायचं. आम्ही आम्ही दोघं तिथं इथं बॅग जवळ थांबणार आहे. वजन खूप आहे ना, मग ते परत जायचं म्हणजे जरा सोपं नाही. खिळ्यावरच पाय पडला माझा. इथं आहेत ना हे बाकडा, त्याचा खिळा होता तिथं, त्यावरती चुकून पाय पडला. मा कोणतंही काम असो, चांगलं काम काही करायला गेलो आपण, असलंच मध्येच होऊन बसतोय. आता राहिलं ते काय इथं दाखवतात बावीस एकशे एकोण एकोणसाठ नंबर चेन्नई एक्सप्रेस. पिक्चर बघितलाय काय चेन्नई एक्सप्रेस? लय उशीर लागणार आहे. ते सुनील दादा ते ते बोलले की आता इथं पण बसून कंटाळा येणार, तर आम्ही थोडं बाहेर जाऊन फिरून येऊ, म्हणजे काही सामान वगैरे घ्यायचं वाटतं. ते तर ट्रेन मध्ये बसून चाललेत ना. नाही नाही, माझ्याकडून मिस्टेक झाली, ते दुसरेच कोणतरी आहेत, मला तेच आहेत वाटलं. खिळालाही घुसला जोरात पायात, आगच होत आहे. तर असंच तिचं विषय काढून बोलू नका. आता तुम्ही म्हणताल काय प्रत्येक व्हिडिओत अजून म्हणतोय, तूच म्हणतोय पूजाचा विषय काढू नको आणि तूच स्वतः काढतोय, पर असं नाही. तिचा विषय मी इथं आहे तोपर्यंत काढणार नाही, पण ती येड्यागत केल्यामुळं माझं अजून डोकं हलतंय. मला त्रिशाला बोलू वाटत होतं, कारण ती कशी पप्पा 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 सारखं माझ्या जवळ पळती ना, तिला माझी लय सवय आहे, ती माझ्याशिवाय कशी राहायला लागली तेच म्हणजे कळत. शेवटी आई आहे ती पण, ती पण माया करतच असणार, तिच्याकडे पण लेकरू राहतेच असं म्हणत नाही, माझ्यासाठी रडत असेल, पण मला पण त्रिशाची आठवण येते. तर एका ताईनं कमेंट केली होती, पोरांची फिरांची आठवण येत नाही का तुला, निवांत गेला. पोरांची कशी बरं नाही आठवण येणार? आता इकडं आलतो कशासाठी मी, आणि आल्यानंतर दादानी दुसरंच नियोजन केलंय आणि त्यात ह्यो घोटाळा झालाय. आता मला पुढं जायला घरी यायला पण एक दिवस लेटच होणार ना. असं थोडं थोडं कुठं काय कुठं काय घोटाळा होत राहिला की.
तरी त्यांनी मला एक गोष्टीचा आता विचार पडला आहे, पण दर्शनाचा जो तो बुक केलेला असतोय, इथं लेट म्हणजे तिथं लेट, आणि तो वेळ गेला की मग हॉलमध्ये आम्ही त्या रांगेत आम्हाला एक दिवस पण लागू शकतोय, मग घरी यायला पण उशीर. मला त्रिशाची आठवण येईल म्हणून मी फोन केलेला, तर फोन उचलला ना ती बाई, आणि उचललं तर डायरेक्ट त्रिशाजवळ देती, आणि त्रिशा काय बोलती, तिचा आवाज मग खरखर खुरखुर ना नेटवर्कमध्ये मोबाईल मुद्दाम करायला येते. आता मी इथून गेलो तर तिला काहीच बोलणार नाही. तुम्ही म्हणताय ना तिला भांडू नको, बोलू नको, मारू नको, नाही बोलत, नाही भांडत, नाही मारत, तिला कसं करायचंय तसं करू द्या, मला कसं करायचंय तसं मी करेन.
लोकल आहे. ही लोकल डोंबिवली
मग दादांजवळ असलो तर ते विषय काढूच वाटत नाही का, त्यांनी चिडत्यात माझ्यावरती. त्यांना पण मी समजावून सांगितलंय सगळी स्टोरी की दादा ती कशी करते काय नाही, मग ते म्हणतात तू कशाला नादी लागतो तिच्या, असं तसं. त्या एका शब्दामुळे लई डोक्यात गेली ती कोणत्या की तुम्ही माझ्या तुम्ही माझ्या आईबापावर जळता असं. ह्या लोकांमध्ये व्हिडिओ बनवायला काहीच नाही वाटत, कारण इथं कोण आपल्या ओळखीचंच नाही आहे ना असं. म्हणजे गावाकडं ते साधं धाराशिवमध्ये काढायचं म्हणलं, बार्शीत काढायचं म्हणलं, तिकडं ओळखीचे असतात. आता मी परवा दिवशी रस्त्यावरती व्हिडिओ काढला होता एक, तर रस्त्यावर थांबल्यानंतर तिथं ओळखीच्या गाड्या गेल्या तर त्या लोकांनी माझ्याकडे बघून हसत होते. मग तिथं आपल्याला थोडंसं वाटतंय की बाबा आपल्या ओळखीच्या इथं कुठं हे करावं. आता इथं मी नाचलो तरी काय, लोळलो जरी काय, कोण ओळखीचं असतंय काय नाही. आवाज क्लिअर येत नसेल ना, ट्रेनचा आवाज असतो, माणसांचा आवाज आहे. आता चार्जिंग आमच्या मोबाईलची तर इथं संपणार आहे. एवढ्याच वेळेत आम्ही पुढं कुरुडवाडीपर्यंत गेलो असतो. बरं झालं मी इकडं आलोय.
एक वाजून चौदा मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी धीमी लोकल सोलापूरला प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर येत आहे.
समजा मी सोलापूरला बसलो असतो तर वेगळाच नियोजन झाला असतं का नाही दादा? आणि मी किती वेळ थांबलो असतो एकटा तिथं
एक बजकर चौदा
ते
समजा काय.
मिनट की छत्रपति शिवाजी महाराज
तुला माहिती होतं गाडी कधी
<laughs> तो रेल्वेचा ड्रायव्हर काय
टर्मिनस जाने वाली धीमी लोकल प्लेटफॉर्म क्रमांक तीन पर आ रही है.
मामा, तो ड्रायव्हर काय माझा पाहुणा हाय होय मला सांगायला. तसं नाही, तिथं पण लय प्लॅटफॉर्म आहे. <laughs>
सोलापूरला एक नंबरला येते गाडी,
होय, एकच प्लॅटफॉर्म असतो काही नेहमीचा, काय बदलत
ते एक नंबरला येते.
एकच. तर चला, खरं सांगितलंय मी, जरा व्हिडिओ लवकर अपलोड करेल. मग त्या ताईंनी म्हणत होत्या ना तू ये भेटायला इकडं तिकडं, काही नावं सांगत होत्या. मी काय नाही येत, तुम्हीच या.
प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर येणारी लोकल एक वाजून सदतीस मिनिटांनी सकाळला जाणारी धीमी लोकल आहे.
इथं प्लॅटफॉर्मवरती आल्यानंतर तुमचा मेसेज टाका मला इन्स्टाला किंवा यूट्यूबला कमेंट केली तरी पण मी सारखं बघतोय.
प्लॅटफॉर्म क्रमांक चार पर आने वाली गाड़ी एक बजकर सदतीस मिनट की सकाळ.
मग तिथं सांगेल मी खून कुठं यायचं ते.